मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र महिलांच्या खात्यात पैसे जमा व्हायला सुरुवात झाली आहे. 2 महिन्यांचे मिळून एकूण 3000 रुपये खात्यात जमा झाल्यामुळे महिलांनी आनंद व्यक्त केला आहे. या निधीचा उपयोग मुलांच्या शिक्षणासाठी आणि जीवनावश्यक बाबींसाठी होईल. त्यामुळे ही योजना ही खऱ्या अर्थानं प्रत्येक महिलेचा सन्मान करणारा असल्याची भावना अकोला इथल्या लाभार्थी महिलांनी व्यक्त केली आहे.
माझी लाडकी बहीण योजना ही योजना चालू केल्यापासून आम्हाला खूप आनंद झालेला आहे. काल माझ्या अकाउंटमध्ये म्हणजे माझ्या खात्यामध्ये 14 तारखेला 3000 रुपये आलेले आहे. ही योजना खूपच महिलांसाठी खूपच चांगली योजना आहे. या योजनेचा सगळ्यांनी लाभ घ्यावा. रक्षाबंधन निमित्ताने मुख्यमंत्री यांनी माझी लाडकी बहीण योजना या निमित्तानं आमच्या अकाउंटमध्ये पैसे जमा केले, त्याबद्दल आमचे रक्षाबंधन खूप चांगल्या प्रकारे जाणार आहे.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा महिलांना खूप चांगल्या प्रकारे लाभ मिळालेला आहे. कालच सर्व महिलांच्या अकाउंटला 3000 रुपये जमा झालेले आहे. या लाभापासून महिलांना अनेक अडचणींवर मात करता येईल आणि मुलांच्या शिक्षणासाठी किंवा आणखी काही आरोग्यविषयक काही अडचणी असतील त्याच्यावर महिलांना खूप हातभार लाभेल.
महाराष्ट्र राज्य सरकारने महिलांसाठी माझी लाडकी बहीण योजना आयोजित करून सर्व महिलांच्या खात्यामध्ये 3-3 हजार रुपये हप्ता दिलेला आहे.
मुंबईत मानखुर्द इथं राहणाऱ्या महिला प्रणिता पंडित यांच्या बँक खात्यात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत 3000 रुपये जमा झाले. त्याबद्दल त्यांनी सरकारचे आभार मानले आहेत.
आणि मला काल 6 वाजून 51 मिनिटांनी लाडकी बहीण योजनेचे पैसे आलेले आहे आणि 2 महिन्याचे एकसाथ आले. त्यासाठी एकनाथ शिंदे साहेबांचे खूप खूप आभार. पैशांचा तर उपयोग स्त्रीला तिच्या रोजच्या जीवनामध्ये होतच असतो आणि तो होईलच आणि प्रत्येक स्त्रीला होईल. आणि असे जनसामान्य महिलांमध्ये कशी भावना होती की पैसे येणार नाहीत, पण शिंदे सरकारने त्यांचा शब्द खरा ठरवला.